नमस्कार, साप्ताहिक संदेश यूट्यूबवरती आपल्या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. आजच माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव घोषित झाले आणि भाजपकडून माढ्याचा तिढा सोडवला असं म्हणतात, पण खऱ्या अर्थानं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं राष्ट्रवादीचा तिढा सोडवला असं चित्र दिसू लागलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा गेल्या अनेक दिवसापासून चर्चेतला झालेला आहे. हा मतदारसंघ माननीय शरद पवार यांच्या उमेदवारीनं गाजला आणि तसंच त्यांच्या उमेदवारीनं मागे घेतली त्यामुळेही गाजला. राष्ट्रवादी बॅकफुटवरती जात असताना पुन्हा एकदा रणजितसिंह मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीला दणका दिला आणि त्यानंतर राष्ट्रवादीनं चक्क भाजपला दणका देत संजय मामा शिंदे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांची निवड या राष्ट्रवादीच्या माध्यमातून जाहीर केली आणि त्यानंतर भाजपामध्ये पुन्हा एकदा एक वेगळ्या पद्धतीचा जोर म्हणण्यापेक्षा चर्चा सुरू झाली. खरं तर या निवडणुकीमध्ये जी उमेदवारी पाहिजे होती ती उमेदवारी जाहीर झालेली नाही. या उमेदवारीमध्ये प्रत्येक मतदार आता असा विचार करू लागला आहे, बारामती, नगर दक्षिण आणि माढा मतदारसंघामध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी यांचं साटलोटं तर नाही ना, असा विचार होऊ लागला आहे. कारण राष्ट्रवादीची उमेदवारी संजय मामा शिंदे यांना जाहीर झाल्यानंतर यामध्ये खरं तर भाजपाकडे तुल्यबळ उमेदवार होते. यात नामदार सुभाषबापू देशमुख, त्यांचे चिरंजीव रोहन देशमुख, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, नामदार महादेव जानकर, धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर अशी एकाचढ एक माणसं असताना सुद्धा अनपेक्षितपणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. या सर्व भूमिकेमध्ये या मतदारसंघातील माढा, करमाळा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस या सोलापूर जिल्ह्यातील सर्वच भागांना संजय मामा शिंदे हे आपले वाटत आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा असणारा जो समन्वय आहे या समन्वयाला तोडीस तोड असा उमेदवार भाजपने दिला नाही आणि त्यामुळं या असणाऱ्या उमेदवारीनं सर्वांच्याच मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते इतके निराश आणि नाराज झालेले आहेत. एवढेच नाही तर भाजपवासीय सुद्धा भाजप नेमकं काय करतंय अशा पद्धतीने चर्चा सुरू झाली आहे. तर नेमकी राष्ट्रवादी आणि भाजपची नेमकी काय फिल्डिंग आहे याचं जे उत्तर आहे ते आपल्याला लवकर समजेल.